नमस्कार मंडळी, पालक म्हटलं की सगळेच नाकतोंड मुरडतात. त्यातली त्यात लहान मुलं अजिबात पालक खात नाही. मग मुलं अशी पालक खात नाही तर आपलं काम आहे तशी करून देणं, म्हणजेच पालकाचा काहीतरी वेगळा हटके पदार्थ करून देणं. आजचा आपला हा पदार्थ आहे बरं का तसा वेगळा, हटके, चविष्ट, तितकाच पौष्टिक देखील. मुलं तर अगदी आवडीने खातील. रेसिपी आवडली की एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी ना एक जुडी मस्त असा ताजा ताजा पालक घेतलेला आहे. हे बघा, आता हा पालक ना मी छान असा निवडून स्वच्छ धुवून यामधलं ना सगळं पाणी निथळून काढलेलं आहे. तर सर्वात अगोदर हा पालक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता पालक शिजवण्या अगोदर ना यामधली काही पानं मी काढून घेतेय. याचा वापर ना आपल्याला पुढे रेसिपीमध्ये करायचा आहे. आता पालक शिजवण्यासाठी कढईमध्ये एक ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये ना हा पालक घालूया. आता ही पालकाची पानं आपल्याला खूप जास्त शिजवायची नाहीत बरं का, अगदी 1 ते 2 मिनिटं आपण याला शिजवून घेऊया. तर इथे 1 ते 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय पालक छान असा मौसूद झालेला आहे. बस एवढाच पालक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, यापेक्षा खूप जास्त याला शिजवायचं नाही. आपण आता हा पालक ना थंड पाण्यामध्ये काढून घेऊया. आता थंड पाण्यामध्ये पालक काढल्यामुळे काय होईल ना, पालकचा रंग बदलणार नाही, आहे तसाच हिरवागार राहील. त्यामुळे आपल्याला हा पालक ना थंड पाण्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता हे पालक शिजलेलं पाणी आपल्याला टाकायचं नाही बरं का. याचा वापर ना तुम्ही कणिक मळण्यासाठी, सूप बनवण्यासाठी किंवा आमटीसाठी करू शकता. आता हा पालक ना पूर्णपणे थंड झालेला आहे. आता याला घट्ट पिळून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता याची ना मस्त अशी आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. चला तर इथे आपली पालकची मस्त अशी बारीक पेस्ट करून झालेली आहे. आपण ना ही परातीमध्ये काढून घेऊया. पालकची पेस्ट परातीमध्ये काढून झाली की यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचाभर तीळ घालायचे, सोबतच पाव चमचा ओवा यामध्ये घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय.
तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये ना मावेल एवढं गव्हाचं पीठ घालायचंय आणि याचा घट्टसर गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला 1 वाटी गव्हाचं पीठ यामध्ये घालतेय. छान मिक्स करून घेऊयात. आता हे पीठ ना मला थोडंसं पातळ वाटतंय, त्यामुळे पुन्हा अर्धी वाटी गव्हाचं पीठ यामध्ये घालतेय. छान मळून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे पीठ मळून झालेलं आहे आणि हे बघा इतकं घट्टसर मी मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ मळत असताना यामध्ये ना आपण एक थेंबही पाण्याचा वापर केलेला नाहीये. पालकला जे पाणी सुटलं होतं त्यामध्येच आपण हे पीठ मळून घेतलंय. आता काय करायचं, यावर आपल्याला झाकण ठेवायचंय आणि हे पीठ ना आपल्याला 10 मिनिटं चांगलं मुरू द्यायचंय. त्यानंतर इथे मी ना अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली, त्यानंतर अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घेतली. आता ह्या दोनही डाळी मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या आणि 1 तासभर पाण्यात भिजत ठेवल्या होत्या. 1 तासानंतर तुम्ही बघू शकताय डाळी मस्त अशा भिजलेल्या आहेत. हे बघा हाताने देखील अगदी सहजपणे तुटतात. अशाच डाळी आपल्याला भिजवून घ्यायच्यात. आता यामधलं ना सगळं पाणी काढून टाकायचंय आणि डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. डाळ आपली मिक्सरच्या भांड्यात काढून झाली की यामध्ये घालूया 3 ते 4 हिरव्या मिरच्या, त्यानंतर 10 ते 12 लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या, अर्धा इंच आलं घालूया. आता काय करायचं, हे सर्व साहित्य आपल्याला पाणी न घालता शक्य होईल ना तेवढं बारीक वाटून घ्यायचंय. तर इथे ही डाळ ना मी मस्त अशी बारीक वाटून घेतलेली आहे. हे बघा आपण आता ही काढून घेऊया. डाळ आपली काढून झाली की यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा जिरे घालूया. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालूया. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर सुरुवातीला आपण पालकची पानं बाजूला ठेवली होती, ती पानं मी बारीक अशी चिरून घेतलेली आहे, यामध्ये घालूया. आता काय करायचं, हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचंय.
तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. तर इकडे 10 मिनिटांनंतर पीठ देखील आपलं छान असं मुरलेलं आहे. आता काय करायचं, यावर ना थोडंसं तेल घालायचंय आणि हे पीठ आपल्याला पुन्हा चांगलं मळून घ्यायचंय. तर इथे आपलं पीठ चांगलं मळून झालं की चपातीप्रमाणे यामधला एक उंडा काढून घ्यायचा आहे आणि याची ना मस्त अशी एक चपाती लाटून घ्यायची आहे. तर हा गोळा लाटण्या अगोदर सुक्या पिठामध्ये याला छान असं घोळवून घेऊया. तर इथे आपली ही चपाती लाटून झालेली आहे. हे बघा, इतकी पातळ मी लाटून घेतलेली आहे. आता तयार केलेलं डाळीचं मिश्रण यावरती आपल्याला लावून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूने छान असं पसरवून लावून घेऊया. डाळीचं मिश्रण चपातीला सगळ्या बाजूने छान लावून झाल्यानंतर याची ना आपल्याला गुंडाळी करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने टाईट गुंडाळी करून घेऊया. हे बघा, आता अशाच पद्धतीने सगळ्या गुंडाळ्या आपण तयार करून घेऊया. गुंडाळी आपली तयार झाली की तेल लावलेल्या चाळणीमध्ये आपल्याला लगेच काढून घ्यायची आहे. चला तर इथे मी ना सगळ्या गुंडाळ्या बनवून घेतलेल्या आहेत. दिसायला अतिशय सुंदर दिसतात बघा, तेवढ्याच चवीला जबरदस्त आणि पौष्टिक देखील आहेत. तर आपण आता ह्या गुंडाळ्यांना वाफवून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये ना ही चाळण ठेवून घेतेय. त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती ह्या गुंडाळ्यांना 10 ते 12 मिनिटं आपल्याला चांगल्या वाफवून घ्यायच्या. 10 ते 12 मिनिटांनंतर यावरचं आपण झाकण काढूया. त्यानंतर यामध्ये ना आपल्याला सुरीचं टोक रोवून बघायचंय. हे बघा, सुरीच्या टोकाला कुठेही मिश्रण चिकटलेलं नाहीये, म्हणजे आपल्या ह्या गुंडाळ्या छान अशा वाफवून झालेल्या आहेत. गॅस बंद करूया आणि गुंडाळ्या पूर्णपणे थंड करून घेऊया. चला तर इथे आपल्या गुंडाळ्या देखील मस्त अशा थंड झालेल्या आहेत. आपण ना आता याच्या वड्या कट करून घेऊया.
तर इथे आपल्या ह्या वड्यांना कट करून झालेले आहेत. हे बघा, अतिशय सुंदर दिसतात. आता ह्या वड्यांना तुम्ही फोडणी देऊन खाऊ शकता, तळून खाऊ शकता किंवा अशाच खाल्ल्या ना तरी सुद्धा खूप छान लागतात. तर आपण आता याला ना मस्त अशी एक फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी कढईमध्ये आपल्याला 1 चमचाभर तेल घालायचंय. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी यामध्ये घालूया, अर्धा चमचा जिरे घालायचंय, सोबतच पाव चमचा हिंग यामध्ये घालूया. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपण तीळ घालूया. आता या फोडणीमध्ये आपल्याला कट केलेल्या वड्या घालायच्या. आता ह्या वड्यांना आपल्याला 1 ते 2 मिनिटं चांगल्या परतून घ्यायच्या. याला अगोदर छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे ह्या वड्यांना मी चांगल्या परतून घेतलेल्या आहेत. आता वरनं थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर इथे आपल्या अतिशय पौष्टिक अशा पालकच्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ह्या वड्यांना काढून घेऊया. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.